Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
सांगलीतील पृथ्वीराज मोहोळ विरुद्ध शिवराज राक्षे पुन्हा सामना घेणार. महाराष्ट्र केसरीतील वाद संपवण्यासाठी चंद्रहार पाटील यांची घोषणा. प्रत्येकी 25 लाखांचं बक्षीस देणार. आता दोन्ही पैलवानांच्या निर्णयाकडे लक्ष. 30 वर्ष खवय्यांच्या पसंतीस उतरलेलं स्वादिष्ट व चविष्ट तसेच स्वच्छतेत एक नंबर असणारं हॉटेल विशाल एक्झिक्युटिव्ह भिवघाट. व्हेज नॉनव्हेज जेवणाची उत्तम सोय, निसर्गरम्य परिसर, टेरेस गार्डन व कॉन्फरन्स हॉल, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, AC dining hall, भव्य पार्किंग, वाढदिवस, मुंज, बारशे, पार्टी तसेच इतर कोणत्याही कार्यक्रमांसाठी प्रशस्त हॉल. तर मग आजच अवश्य भेट द्या hotel Vishal executive, Karad Vijapur road, Bhivghat. तुम्हाला हाडांचा त्रास आहे, विटा सोडून उपचारासाठी बाहेर जायचा विचार करताय? मग आहे ना विट्यातील डॉक्टर अक्षय बापट यांचं श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल. आमच्या उपलब्ध सुविधा: डिजिटल एक्सरे, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, स्पोर्ट्स मेडिसिन, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या व लिगामेंट शस्त्रक्रिया, जॉईंट रिप्लेसमेंट उपचार, फ्रॅक्चर, ॲक्सिडेंटवरील उपचार व शस्त्रक्रिया, मणक्याचे आजार, physiotherapy, special, semi special general room, cashless insurance सेवा उपलब्ध. तसेच डॉक्टर स्नेहा बापट यांचे श्रीकृपा होमिओपॅथिक क्लिनिक हे. आमचा पत्ता श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल, विटा. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेतील वादावर पडदा टाकण्यासाठी सांगलीत पैलवान पृथ्वीराज मोहोळ आणि पैलवान शिवराज राक्षे यांच्यात विशेष कुस्ती सामना होणार आहे. पंचांच्या चुकीच्या निकालामुळे निर्माण झालेला वाद मिटवण्यासाठी चंद्रहार पाटील यांनी पुढाकार घेतला. हा सामना सांगलीतील तरुण भारत क्रीडांगणावर घेण्याचा विचार आहे. त्यामुळे आता दोन्ही पैलवानांच्या निर्णयाकडे लक्ष असून दोन्ही मल्लांनी होकार दिला तर लवकरच या कुस्तीची तारीख जाहीर करण्यात येईल. या कुस्तीसाठी दोन्ही पैलवानांना प्रत्येकी 25 लाख रुपयांचं मानधन देण्यात येणार आहे. डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील यांनी या दोन्ही मल्लांची सांगलीत कुस्ती लावण्याची तयारी केली आहे. या दोघांना पैलवान पाटील यांनी प्रत्येकी 25 लाख रुपयांचं बक्षीस देण्याचा निर्णय घेतला, त्याची तयारी सुरू केली. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र केसरीच्या सुरू असलेल्या वादावर सांगली येथे पडदा पडणार आहे. या सामन्यामुळे कुस्तीप्रेमींमध्ये निर्माण झालेली नाराजी दूर होईल आणि महाराष्ट्राला एक दर्जेदार कुस्ती पाहायला मिळेल. महाराष्ट्र केसरीचा विजेता मल्ल पृथ्वीराज मोहोळ, उपविजेता मल्ल शिवराज राक्षे या दोघात पुन्हा कुस्ती लावून महाराष्ट्र केसरीचा सुरू असलेला वाद सांगलीत मिटवणार असल्याचं चंद्रहार पाटील यांचा यामागे मानस आहे.
काहीच न्यूजच्या माध्यमातून बघितलं, पृथ्वीराज मोहोळनं जाहीर केलं की मी आज शिवराज राक्षेवर कुस्ती खेळण्यास तयार आहे. आणि खरोखर त्याने एक बाईट दिली की पंचांच्या निर्णयाचं वाईट वाटतं. हे खरोखर पृथ्वीराजच्या खेळाडू वृत्तीचं म्हणजे कौतुक केलं पाहिजे. आज तो पुन्हा खेळण्यास तयारी झाला आणि पंचांच्या निर्णयाचं वाईट वाटतं म्हणजे ह्याच्यातनं समजून जातो की आपण त्या दिवशी काय घडलं ते. म्हणून मी आज जाहीर करतो, पृथ्वीराज मोहोळ आणि शिवराज राक्षे ह्या दोघांची कुस्ती परत सांगली शहरामध्ये लावून दोघांनाही 25-25 लाख रुपयाचा बक्षीस देऊन त्यांचा योग्य तो सन्मान करून ही कुस्ती परत सांगली शहरामध्ये लावून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जो एक वाद तयार झालेला आहे की अन्याय झाला किंवा नाही झाला किंवा पंचांची चुकी काय चुकी, ह्या सर्व गोष्टीचा पडदा सांगली शहरामध्ये पाडून सगळं संपूर्ण जनतेच्या मनामधला जो संभ्रमावस्था आहे ती आपण दूर करण्याचा प्रयत्न करत आहोत आणि लवकरात लवकर या दोघांच्या वेळेनुसार सांगली शहरामध्ये ही कुस्तीचं आयोजन करून संपूर्ण महाराष्ट्रातल्या कुस्ती शौकीनांचा जी संभ्रमावस्था तयार झालेली आहे ती दूर करण्याचा प्रयत्न करू. तसेच कुस्तीगीर संघ व कुस्तीगीर परिषद ह्या दोन्ही एकत्र येऊन ह्या दोघांच्या समन्वयानं एक महाराष्ट्र केसरी स्पर्धा ह्या महाराष्ट्रामध्ये झाली पाहिजे. कारण महाराष्ट्र केसरी ही एक मोठं पद ह्या महाराष्ट्रातल्या कुस्ती क्षेत्राला आहे आणि त्या दोन दोन महाराष्ट्र केसरी होऊन या महाराष्ट्र केसरीचं तुम्ही नाव कमी करताय असं मला वाटतंय. म्हणून लवकरात लवकर मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आदरणीय पवार साहेब, उद्धव ठाकरे साहेब यांना भेटून ह्या दोन्ही संघ परिषद आणि संघ एकत्र येऊन एक महाराष्ट्र केसरी ह्या महाराष्ट्रामध्ये व्हावी. तसेच शिवराज राक्षे व महेंद्र गायकवाड यांचे 3 वर्षासाठी झालेलं निलंबन हे पाठीमागं घ्यावं यासाठी या सर्व प्रमुख नेत्यांना लवकरात लवकर भेटणार आहोत. यापूर्वीही मी सांगलीमध्ये महाराष्ट्र केसरी स्पर्धेचं आयोजन मिळावं म्हणून 2 वर्षापूर्वी मी मागणी केलेली होती, प्रेस घेतलेली होती की महाराष्ट्र केसरी विजेत्याला 1 कोटी रुपयाचं बक्षीस देऊन त्याचा सन्मान ह्या सांगली जिल्ह्यामध्ये केला जाईल. त्याच्या पाठीमागचं कारण एवढंच होतं की एक महाराष्ट्र केसरी होत असताना 50 ते 60 लाख रुपये खर्च करून 15-20 वर्ष त्याची मेहनत करून तो त्या पदापर्यंत पोहोचलेला असतो. अशा एका स्पर्धेत जवळजवळ 100 चांगले कुस्तीपटू तिथे खेळलेले असतात आणि त्यातनं एक महाराष्ट्र केसरी होतो. त्याला योग्य तो सन्मान झाला पाहिजे. सांगलीमधनं एक पायंडा पडला पाहिजे महाराष्ट्रामध्ये की महाराष्ट्र केसरी विजेत्याला 1 कोटी रुपये बक्षीस सांगली जिल्ह्यानं दिलं तर येणाऱ्या काळामध्ये नगरला घेऊ दे, औरंगाबादला घेऊ दे, तिथं स्पर्धा घेतल्या तर महाराष्ट्र केसरी विजेत्याला 1 कोटी रुपये देण्याची जी तयारी आहे तो स्पर्धा भविष्यामध्ये घेईल. म्हणून सांगली शहरामध्ये किंवा सांगली जिल्ह्यामध्ये हे महाराष्ट्र केसरी स्पर्धा आयोजन करण्याची मागणी मागं केलेली आजही करतो. आणि निर्विवाद स्पर्धा कशा होतात हे सांगली जिल्हा तुम्हाला संपूर्ण कुस्ती शौकीनांना दाखवून देईल, यासाठी मला या स्पर्धेची मी मागणी करत आहे.
सांगलीवरून Star news मराठीचा रिपोर्ट.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.